कामदार रेडी असतात कामाक सगळे.
अशा तऱ्हेने पुष्पा मावशींचं आगमन झालेलं आहे. ते बघा तिकडे रमत गमत येत आहेत, त्यांच्यासाठी टाळ्या.
<laughs>
मावशे, आता इलस एवढा काम कर, आमच्या बदलीत आता काम करून टाक.
तुम्ही पोटी फुटलास की काय?
हा, आम्ही सकाळी 3 कोपरे या केला.
गेला असता मेहरबानी केला.
इले इले ते का जुडले?
ही बघा आमची पुष्पा मावशी. आता काय ते कर, हिलाच ते काम कर. मोबाईल आणला असेल तर मग फोन येणार कोणाचे.
तू येई ना, तुका कळलो असले आम्ही कामो करून बोलतो.
ए भाई जा जा. ए चाय नको आणली जाय रे.
चाय नको असली तर यावर रे. मी जमवलेले.
माका काय सांगता?
या बघा मी केलं.
अरे शिस्तीत दोघांनी एक दंड घ्यावा, दुसऱ्या बाजूक राहा.
माझं झालं.
हा ते चाव तोंड बंद करा, चाव चाव करू नको.
माझं पाचवं दंड.
या काय या कोण निवडलाच नाही याचा
उलकावणे माय.
धोंडो ढिपाळ मारूच्या अगोदर निवड. तुका ते कळतंय आगमन झालंय ते.
<laughs> कामदार चालले म्हणजे होय ना. टोपी घातला असं ना आता. तर मंडळी आता दुपारचे 3 वाजलेत आणि 3 म्हणजे 2:30 वाजले, 2:30 2:45 झाले. तर चला आता दुपारचे आपल्या रवलेल्या कोपऱ्याचे दंड ओढूचे आणि फारवचे वगैरे. तर चला पटापट फारवूया आणि मग उद्या वगैरे पाणी लावूचा. आणि कामदार बघा आमचे, <laughs> कामदार रेडी असतात कामाक सगळे. ते बघ आता फणसाखालच्या कोपऱ्याचे ते बघ, ते जावा पटापट जावा, फटाफट निवडूक सुरुवात करा, थांबत बसायचा नाही. चप्पला काढून ठेवा येच त्यात कोयता नाही नु गेनी.
अशा तऱ्हेने पुष्पा मावशींचं आगमन झालेलं आहे. ते बघा तिकडे
<laughs> अरे खरोखरच झाला.
रमत गमत येत आहेत, त्यांच्यासाठी टाळ्या.
<laughs>
पुष्पापेक्षा.
पावते ती पायो म्हटलं धडपड असं करू कधी.
ते काही विचार ढिपाळ फुटता काय?
दीपाळ फुटता.
बा बाल्या आहे तसा तूच सांग कळला.
<laughs> पायान ढिपळा फुटत नसली तर त्या काय विचारला.
मावशे आता इलस एवढा काम कर, आमच्या बदलीत आता काम करून टाक.
तुम्ही पोटी फुटलास की काय?
नाही नाही एवढा
हा आम्ही सकाळी 3 कोपरे या केलं.
गेला असता मेहरबानी केला.
इले इले ते का जुडले?
तुला असतं माझ्यावर काय मेहरबानी केलं.
तू इलास आणि आमच्यावर मेहरबानी.
हो चाय पिऊ घात फाराव घेवा पिऊन येते इरड काढशात.
पाय बरं झालो.
<laughs>
कोल्लास की आधी कपडे.
ती खाऊन चाय तिकडे 10 वेळा जाते कोणा तुका कोण झाल्या
अरे बाबा ए भाई आपण
बघ बघता माका माहित माका झालेलो असतो. ए कॅमेरे तपासते कशाक.
हे काम कर चल
बघ
पटकन होऊन दे.
काम कमी नि तोंड जास्त.
हे फारावल्याने की दंड डोपटूचे
घे मावशे.
तुमका दंड डोपटू ठेवचे.
हो दोन ना पण आमचं एकच काम आहे, या झाला की आम्ही गावात चाललो. आहे तर त्यांनी ना जमावलं ना, आहे तर त्यांनी आणि मावशीने जमावलं.
पाडूचो की कॅमेरा
मी जमवलेले.
माका काय सांगता.
या बघा मी केलं.
ते फुकटचे.
ही बघा आमची पुष्पा मावशी. आता काय तर कर, हिलाच ते काम कर. मोबाईल आणला असेल तर मग फोन येणार कोणाचे.
तू येई ना तुका कळलो असले आम्ही कामो करून बोलतो.
मोबाईल नाही आणलं असं बरं, नाही तर अजून कोणाचे कोणा माहिती नाही, तिने फोन येत असते.
येतच तुमका उचलू सांगले.
घे मावशी, बघ कडचं एक जण या कर.
अरे शिस्तीत दोघांनी एक दंड घ्यावा, दुसऱ्या बाजूक राहा.
माझं झालं,
हा तर चाव तोंड बंद करा, चाव चाव करू नको.
माझं पाचवं दंडा.
या काय या कोण निवडलाच नाही याचा पास धोंडो ढिपाळ मारूच्या अगोदर निवड.
तोंडाच्या उलकावणे माय.
तुका ते कळतंय आगमन झालंय ते.
पाचवं पाचवं आणि फाचवं
माझे बघ जण कशी अशी
हाजीर झालेली पोरा कशी
तकडे तोंड करते मी त्याकडे.
मोबाईल ह्या कॅमेरा चालू हा
ओ बाबा,
काम करतालास ते दिसतालास म्हणून कॅमेरा चालू ठेवला
म्हणती लोक अशी काम करतात जे दमले.
मी पोरगे कामाकच दमले पोटी
सकाळी आम्ही तिथेच कपडे घाललो काय, मम्मी पण नव्हती.
मुंबई चालू की काय
मम्मी ते दोन तीनच गेले, दोन तीनच गेले, दोन तीन या.
नाही तर काय मम्मी काय जेवीत होती, मम्मी जेवीत होती.
विनू टाकी.
नाही तर का निवाडीत नाही सरळ खाल्यासारख्या हय खाल्यासारख्या थंय वाढल्यासारखं.
अरे तू मला तुझं
केरी कशाक तुमका जास्त हवी?
नाही घरचा मग पण माझा उभे घेऊन जातो.
तरीच नव्हते ना मी त्याच्यात बोलले ते ताकट करे.
काय
चाय घ्या. ए चाय तुमका हयतो
हेंका दिलो चा.
अरे
कुळीतच गेल्या वर्षीची अजून नाही, चवळी पण नाही अजून, कळाला?
घेऊन जाऊ सांगणारे होते तुका. हा येईन पोच करू काय तुका हव्या की.
अजून काय पोचतीच वरीत नाही, का बाहेर बाहेरच काढीत नाही.
पुण्यान सांगल्यान म्हळ्यार आमच्या आबादानी पिकली
इथे माझ्या घरात तुम्ही इथं जागा नाही का, इथं नाना बोलणार ते म्हणून मी ते ठरूनच ठेवलेलं होतं.
हा तू सांग.
पुण्यान सांगल्यान आमच्या आबादानी पिकले आमका कुणी नको.
हो हो आपण घ्या सांगले
ए चाय वया तुमका ए डोमेनू हो तुम्ही चेअरमन आहेत म्हणून सांगला कशी काय आता.
तेंका चाय बी नको.
यंदू नेवचेच लागतले. यंदू खंय काय नाही हा ते हो आता मळ्यात तुम्ही.
मळ्यात नाही करीत.
मळ्यात नाही करीत वाचतले गेले होते.
ए भाई जा जा. ए चाय नको आणते जाय रे.
चाय नको असली तर यावर रे.
एक एक माग घ्यावा ना एका एका लई केरी नाही हा.
हो ह्यो एक अर्धी काढता आणि अर्धो तकडे पळता.
तिच्या कांसाला ती भाजू घेत ना की एका जाग्यावर राहतो तो.
काय वाजवणार एका जागेवरती नाही ती वही.
<laughs> वळवळीच ते
वळीवऱ्याचे तसे नारंगऱ्याचे.
दोन ढेंगा टाकून कोणी आजान निवडलेले. <laughs> पुष्पक मारणार ते बघित बस वाईट का.
शिस्तीत व्हायच्या करा नाही तर धुवाकला हा तू त्यांका काय नाही सगळी निवडू दे तू गप बारकी आणि छोटी सांगत राहा ना.
पवार सांगतात त्यांका काय देणार नाही रे.
पैसे
देणारे मूर्खच आहात तुम्ही. प्रत्येक टाइम मग ही दोघवले गाड्याला घेतो या आपण देतात घेऊन.
बरं याकच ना देवचा घड्याळी बाकी काय देवचाच नाही आमका.
किती निवडला अजून तकडचो एक कोपरो ना झाले.
ते निवडा तुम्ही.
तू काय चाललं?
आम्ही चालला
ए काही जावचा नाही हा तुमका.
झाला आमचं काम, आमच्या बुद्धी निवडतच होता.
मास निवडलं सकाळी बरी निवड, पण आता आळस केला. आळसुंडी मामा मामा सारखी मामान त्यांका आळसुंडी.
तुझ्यासारखी मी काय केलंय नाही त्यांचं.
हे हे ह्यो डामी सावळी हुंडेकार दिसत नाही फक्त तो कोणाक. <laughs>
तो हय टाकूसाठी हय ना
ए हय होय बाबा वाट निवड.
तब कसून आत्ता फारावलेले आहेत.
जाऊन तू
निवडूक लागते टोकापासून जा जा पटकन.
हे मावशी बघ काय सांगता, काय माहिती. <laughs>
काय गे मावशी सांगतो.
काय नाही सांग.
भीतात भीतात त्यांका आता.
मी येत नाही
केरी निवडलाच ना, आळसा आळसा आळस झाला तू.
आली मुंबई येत होतं मुंबई.
<laughs> पप्पांचो मार तरी खाणार इथे वाटतं माका.
खाव का ते एखादं पोचीत जाऊ कुठं त्याच्यातले काढूच आहे जरा.
ए ए पाणी येत पडशे त्यांच्या कोपऱ्यात. मारा थोडं मारा पप्पानू, तुमका कळत नाही का?
कोसाळच्या मेरा
तकडे काय मारा गेले रे?
नाही का?
ते म्हणते ढोराने जाईल काठी देवा म्हणता नंतर सांगता मी आणते ते म्हणते कुणी येते आणते.
तर मंडळी 6 कोपरे आपले फारावून झालेले, दंड ओढून फारावणे म्हणजे लेवल करणे, व्यवस्थित पाणी चढाक व्हाया व्यवस्थित कोपऱ्यासाठी, त्यासाठी फारावणे म्हणतात आमच्याकडे. ते बघ कुत्रे, ते बघ ते बघ. आणि यांचो खेळ चाललो, दमले ते केरी निवडून निवडून. पुष्पा काय गो पुष्पा काय करतं? निवडतं माकाटला ऐतर ना जारग्यात घेऊन वरणे घालतं का? आये घालता त्यामुळे लक्ष ठेवा, बाकी काय नाही. <laughs> ते बघा वर्ण घालूचा काम चालू आहे, वर्ण पावटी. पिंके उद्याची सकाळ उजवडात
अरे मी ना निवडून घालतोय मी एक तर ते फोके आहेत खय. सकाळी उजवाडात का फुकं झाले परत नाही रुजले मग वांदे.
नाही रुजले म्हणजे.
जरा ये रवले.
कळशी घेऊन येवा.
मी मांगरे घेतोय दोन.
कोरा.
कोरा घे ना. भुरवना ट्रॅक्टरच्या थंय ठेव. ती कुदळ घ्या अंतेची कुदळ घे, बाकी काय नाही घेतलंस तरी चालेल.
मग पुरवणा घेऊ नको.
भुरवणं ट्रॅक्टरच्या थंय ठेव, हय ठेव आतनीत, कोण नेत नाही.
हो
नाही नेता कोण.
घेऊ काय ठेवू?
ठेव रे ट्रॅक्टर बुडी.
तर मंडळी अशा प्रकारे कुळीत पेरून झालेलो आणि आता संध्याकाळचे 6 वाजत इलेले आहेत, त्यामुळे आता आम्ही चाललो घरात.
बारक्या घेताय खोरा
तर गीत अशानक गावात.
त्यांनाच आहे.
तर वरणे वगैरे घालून झालेले आहेत, पावटे वगैरे. आता उद्या हातनी पण पाणी लावणार. चला आजच्या दिवसभराचं काम झालेला. अशा प्रकारे भेटूया, पुन्हा भेटूया आपल्या नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय. आता भुईमुग वगैरे घालूचो. चला.